नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सध्या उरुळी देवाची या गावामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं अजितदादा केसरी हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत याचा हा भाग दुसरा आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता सध्या महाराष्ट्रामध्ये ज्याची जोरदार चर्चा आहे ते मानघरकरांचं वादळसुद्धा उरुळी देवाची मैदानामध्ये दाखल झालेले आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले अजितदादा केसरी मैदानामध्ये भाग दुसऱ्यामध्ये. नाव काय तुझं
बैलाचं नाव पक्ष्या.
आणि तुझं?
विराज लडकत.
बरं, अजून कोणती बैल घेऊन आलाय?
पक्ष आणलाय पलीकडचं त्यांचं.
पक्षांपलीकडचा नाव काय रे त्याचं मित्रा? परशा. गाव कुठलं?
थेट शॉप.
बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव कुठलं दादा? बरं, आज कसं नियोजन आहे?
आज दादा वाडकरने केले.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, मावळकरांचा लक्ष पण आलाय बघा. उंडवरे गाव का? मुंडावरे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा शिव आहे. गाव कुठलं शिवाचं? मुळशी. कुणाबरोबर नियोजन आहे काय?
आज लोणावळ्याचा हरण्या.
लोणावळ्याचा हरणा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हरण्या ह्या गाव कुठलं हरण्याचं? कोंड. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चॉकलेट पण आलंय मैदानामध्ये. मित्रांनो नमस्ते, आज कोणा घेऊन आलास?
नमस्ते. आज पक्ष.
मित्रांनो, पक्ष आलाय बघा. अं, काय कसं काय नियोजन आहे?
आज बावधनकरांचं लक्ष.
बावधनकरांच्या लक्षाबरोबर पक्ष पाळणारे मोहम्मदवाडीचा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल आलाय. गाव कुठलं विठ्ठलचं? बरं, शिंदेवाडी. आणि ह्याचं माहीत नाही. बरं, चला असं शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू आणि थैमान. गाव कुठलं?
सुसगाव.
सुजगाव. कसं नियोजन आहे शंभूचं आणि थैमानचं?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. तुझं नाव काय मित्रा?
अथर्व ड्रायव्हर आंबेगाव.
बरं, चल शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, देवा ह्या गाव कुठलं देवाचं?
भिगवण.
बेगवनचं आहे. कोणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
तायरेकरांचे पिस्तूल.
पिस्तूल. बरं, चल शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. प्रवीण दाराटे.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
बालमाला.
मित्रांनो, बलमा अकरा अकरा आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज?
संदीप काका संघ.
संदीप काकांच्या कोण हरण्याबरोबर.
हरण्याचा.
बरं, चला शुभेच्छा. खूप सुंदर पायरा करण्यात आलाय. मित्रांनो, मुळशीकरांचा हरण्या. कसं नियोजन आज? मावळातला. बरं, चल शुभेच्छा. मित्रांनो, खर्शीकरांची रायफल पण आली. कसं नियोजन आज दादा?
आहे, चांगलं नियोजन आहे.
चांगलं चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, वादळ पण आलाय. गाव कुठलं वादळचं?
वादळचं वाघोली.
वाघोली. आणि ह्याचं सावकार.
सावकार.
कसं नियोजन आहे आज?
नियोजन आहे.
बरं, केलं आहे का व्यवस्थित नियोजन? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, परशा आलाय. परशाचं गाव कुठलं?
खेड शॉपर आरवी.
खेडशिवपूर आरवी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले गुंडा पवार नांदवळकर. नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार नमस्कार. रायबान.
मित्रांनो, रायबान आलाय बघा. आणि आज कसं नियोजन आहे दादा?
काय प्र आपला सचिन ड्रायव्हरचा आहे. छोटा शंभू.
हां, परश छोटा शंभू, परशा परशा शंभू.
परच्या शंभू. हा, आणि रायबान.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हिंदकेसरी बावधनकरांचा लक्ष सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रा, नाव काय तुझं?
अनिकेत पिसोळे.
बरं, गाव कुठलं? पिसोळे. आज कोणाला घेऊन आलाय?
रंग आणि शंभू.
मित्रांनो, रंगा आणि शंभू पण आल्यात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा परदान आहे आणि पलीकडचा
हा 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 शंभू तो प्रधान.
परदान आणि शंभू. गाव कुठलं त्यांचं?
पिसोळी.
पिसोळीचं. कसं नियोजन आहे दादा?
त्याला मुंबईवाल्यांचा बैल आहे आणि ही आमची घरची गाडी पण.
हं. घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, ज्या आदतनं सध्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलाय तो सोन्या बावीस अकरा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि त्याचाच गुरु अ, पिस्टन बावीस अकरा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. ते प्रतीक शेट आहेत.
नमस्ते.
मित्रांनो, आज अ, चंद्र कुठे आहे?
नंतर येतोय.
बरं बरं, आज कसं नियोजन आहे चंद्रचं?
नियोजन चांगले आज. गावचं मैदान आहे टॉप.
चांगलं पण पण मग कोण असेल तरी अंदाज?
आज बलमा.
बलमा राजधानी एक्सप्रेस. वा, चला शुभेच्छा तुम्हाला.